या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर आलेला होता आणि एकंदरीत शेतकऱ्याची जी काही परिस्थिती आहे आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. आपण बघत आहोत ह्या सहा सर्व जो काही अ, कापूस आहे हा कापूस सध्याला तुम्ही बघत आहात की पूर्णतः जवळपास हा कापूस अ, कापसाचे जे काही पान आहेत ते अ, करपलेले दिसत आहेत आणि बोंड जे आहेत ते बोंड देखील सडलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि जे कापूस फुटलेला आहे त्याच्या अ, जे काय वाती आहेत ते या ठिकाणी आपल्याला अ, दिसत आहे. साधारणतः मी तुम्हाला दाखवतो की हे कापसाचे जे काही अ, पानं आहेत हे पूर्णतः अशा अ, या ठिकाणी करपलेले आहेत आणि या ठिकाणी असा धुराळा निघत आहे पानाचा अक्षरशः. तर हे जे काही शेतकऱ्याची सध्या पावसामुळे परिस्थिती झालेली आहे, पुरामुळे परिस्थिती झालेली आहे, सध्याला शेतकरी जो आहे तो पूर्णतः संकटामध्ये आहे आणि सध्याला हा जो काही कापूस आहे हा कापूस देखील एक नंबर क्वालिटीमध्ये अ, म्हणजे विकला जाईल याची सुद्धा शाश्वती शेतकऱ्याला राहिली नाही. सध्याला हा कापूस जो आहे तो या कापसाची परिस्थिती पूर्णतः तुम्हाला मी दाखवतो की ही पंती व्हायला लागल्यात. टोटल हा जो कापूस आहे का आतमध्ये किडलेला सुद्धा आहे. हे सगळे जी काही परिस्थिती आहे शेतकऱ्याची मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. कारण हे शेतकरी जे आहेत या शेतकऱ्याकडं जवळपास किती एकर कापूस असं आहे हे सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारणार आहोत. सध्याला तुमच्याकडं कापूस किती एकर आहे?
माझ्याकडं सध्या दोन एकरामध्ये दोन एकर कापूस आहे, त्याच्यामध्ये चार बॅग आहेत. एकूण तरी कापूसाचा झालेल्या खर्चापैकी अर्धा खर्च सुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती आहे सध्या पावसामुळे.
बरं, किती खर्च आलाय सगळा टोटल?
खर्च जवळपास कापसाला जास्त येतो, सोयाबीनला कमी येतो. कापसाला जवळपास ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येतो पार लागवडीपासून तर वेचणीपर्यंत.
अच्छा, आता हे जे काही कापूस आहे सध्याला आता पाऊस आज दोन दिवस झाला पाऊस
दोन दिवस झाला उघडला.
पावसाने आणखीन काय नुकसान होणार आहे का? आता काय राहिलं तर नाही, पण आणखीन जर पडला तर आता
होऊ शकते ना. आता जे काही बोंड फुललेले आहेत, जर आता इथून पुढे जर दोन तीन दिवसात जर पाऊस पडला, जे बोंड फुललेले आहेत ते जे कापूस आहे तो पूर्ण काळा पडणार, त्याला मार्केटमध्ये नंबर तीनचा दर्जा देणार दिला जाणार, नंबर एक भावामध्ये घेणार घेतला जाणार नाही आमचा कापूस.
अच्छा, मग ह्या वेळेस काय प्रॉफिट?
प्रॉफिट तर शक्यत नाही आहे, तो खर्च निघतो की नाही ही समस्या आहे.
ही समस्या आहे. बरं, आता सोयाबीन किती एकर आहे तुमच्याकडे?
सोयाबीन एकूण माझ्याकडं दोन एकर आहे, त्याच्यामध्ये दोन एकरमध्ये दोन बॅग बसतात.
दोन बॅग बसतात. गतवर्षी किती भाव होता आणि ह्या वर्षी काय अपेक्षा आहे?
गेल्या वर्षी चार हजार शा शासकीयला घातली होती मी, चार हजार आठशे भाव होता आणि चार हजार आठशे भाव पाहितला तरी बी तो पुरत नाही सोयाबीनला, खर्च पण निघत नाही. चा चार हजारानंतर लेबरनच घेतलंय काढायला.
बरं, मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी जे लेबर आहे हे सध्याला म्हणजे दोन दिवस झालं पावसाने उघडझाप दिलेली आहे आणि सध्याला सुलतानपूर शिवारामध्ये सोयाबीन का काढायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि हे सर्व लेबर सध्याला आता मोठ्या जोमाने या ठिकाणी सोयाबीन जे आहे ते गोळा करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. मात्र आता हे सोयाबीनची सध्याची परिस्थिती काय हे तुम्हाला दाखवतो. सध्याला सोयाबीन आपण बघत आहोत की हे फक्त आता शेतामध्ये केर कचरा जो म्हणतो आपण सोयाबीनचा, शेत स्वच्छ ठेवण्यासाठी हे शेतातील सोयाबीन कंपोस्ट खत म्हणलं तरी काय हरकत नाही असं शेतकरी म्हणतात.
कंपोस्ट खत म्हणलं तरी काय
परंतु आता आपलं शेत स्वच्छ करायचंय म्हणून ही फक्त सोयाबीन जी आहे ती काढण्याला सध्याला सुरुवात आहे. मात्र ह्या सोयाबीनमध्ये काहीच राहिलेलं नाही. मी तुम्हाला दाखवतो, हे जे काही सोयाबीन आहे या सोयामध्ये सोयाबीनमध्ये जे काही समजा हे पूर्ण जे काही सोयाबीन आहे आतले दाणे जे आहेत ते पूर्ण आता किडे डागलेले आहेत.
डागेले.
आता हे डागलेल्या जे काय सोयाबीन आहे याला मार्केटमध्ये काय भाव राहील?
ह्याला लईत लई तीन हजार रुपये, तीन हजार दोनशे देऊ शकतात. नंबर तीनचीच क्वालिटीचा भाव देणार आहे.
हम्म, हम्म.
एक तर अगोदरच मुळातच सोयाबीनला भाव नाही, शासकीय भाव आहे चार हजार आठशे पन्नास आणि त्यात असं अशी सोयाबीन म्हणल्यानंतर तीन हजार तीन हजार दोनशेच घेतली जाते.
हम्म, हम्म, हम्म. बरं बर बर. आता हे तुमच्या हातामध्ये जे सोयाबीनचे हे दिसतात, सगळं टोटली सोयाबीन दिसते, आता पूर्णतः हे वाळून गेलेली आहे आणि आता ह्याच्यात तर दाणे जे पाहिजे तेवढे या ठिकाणी दाणे सुद्धा नाहीत.
नाही.
अशी किती एकर मध्ये परिस्थिती अशी?
मला गेल्या वर्षी जवळपास एका बॅगला बारा तेरा क्विंटलचं ॲव्हरेज आलं होतं. ह्यावेळेस चार पाच क्विंटलचं बी ॲव्हरेज येत आहे का नाही ही परिस्थिती.
किती खर्च आला?
खर्च पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो सोयाबीनला एकरी.
बरं, आता सध्याला हे सगळं लेबर आहे तुमच्याकडे काम करतोय, किती आता लेबरला किती खर्च येतो सोयाबीन काढायला?
हां, लेबरला बॅग काढायलाच आम्ही चार हजार साडेचार हजाराला एक बॅग दिली आणि भावच चार हजार आठशे.
बर, अच्छा, किती बॅग आहे तुमच्याकडे?
इतकी दो दोन बॅग आहेत सध्या दोन एकरमध्ये.
दोन बॅग. बरं, किती होईल सोयाबीन अंदाजे?
सोयाबीन लय झालं, दहा ते बारा क्विंटल सोयाबीन होईल, एक दहा क्विंटलच.
बरं बरं, दहा क्विंटल. अच्छा, तर आता काही शासनाकडे मागणी आहे सगळं आता हे सगळं पीक तुमच्या हातामध्ये?
शासनाने सरसकट सर्व शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, कारण खर्च खूप झालेला आहे आणि पूर्ण नुकसान आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पूर्ण हे नुकसान पावसामुळेच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक तर मुळातच पहिलेच कापसाला आणि सोयाबीनला भाव नाहीत, त्यात असा नैसर्गिक पाऊस असा करतोय, भाव नाहीत. त्याच्यामुळे शासनाने ह्या वर्षी जास्तीत जास्त कमीत कमी एकरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना द्यावी.